sayali निघण्यापूर्वी देवाला नमस्कार करत असते आणि कुसुमताई म्हणते, झालं आवरून, तर आता निघूया आपण, आपल्याला उशीर होईल. ती म्हणते हो. आणि तेवढ्यातच तिकडे मधुभाऊ येतात. कुसुमताई म्हणते, मधुभाऊ तुम्ही? sayali पण एकदम मागे वळते आणि इथे कुसुमताई म्हणते, आम्ही निघतोय म्हणून. मधुभाऊ sayaliच्या जवळ येतात आणि तिला म्हणतात, तुझी निघण्याची वेळ झाली आहे. ती म्हणते हो. तेव्हा ते म्हणतात, हा निर्णय तू परस्परच घेतलास, मला न विचारता, एवढं सगळं केलंस. लहान असताना तू मला नेहमी विचारायचीस, छोट्या छोट्या गोष्टी येऊन मला सांगायचीस जेव्हा तू शाळेत असायची तेव्हा. मला विचारल्याशिवाय कोणतीही गोष्ट करायची नाहीस तू, पण आता तू मोठी झाली आहेस. sayali म्हणते, असं नाही आहे मधुभाऊ, आजही मला तुम्हाला सगळं काही सांगायचं आहे, पण परिस्थितीच तसं नाही आहे. तुम्ही मला आशीर्वाद नाही का देणार? ती त्यांच्या पाया पडते आणि मधुभाऊ तिला उठवतात आणि sayali मधुभाऊंना मिठी मारते आणि म्हणते, तुम्ही जर का आलात तिकडे तर खूप बरं होईल. इथे कुसुमताई म्हणते, तुमची मुलगी सासरी चालली आहे, आता रडवू नका तिला प्लीज. तेव्हा इथे sayali म्हणते, माझे वडील जर का मला सासरी जाताना बघतील तर मला खूप आनंद होईल. तुम्ही याल ना मधुभाऊ तिकडे तुमच्या मुलीला बघायला, तिचं लग्न बघायला? तेव्हा ते पाठ फिरवतात तिच्याकडे. इथे sayali खूप विनवण्या करत असते, पण मधुभाऊ काही ऐकत नाहीत. ती सांगत असते, तुम्ही आलात तर मला खूप बरं वाटेल, तुमचा आशीर्वाद मला हवा आहे, या ना. ते म्हणतात, तुला जे हवं आहे ते मिळो. इथे कुसुमताई म्हणते, आपल्याला उशीर होतोय sayali, चल म्हणून. ती sayaliचा हात पकडून तिथून बाहेर चालली असते. sayali सारखी मागे वळून वळून मधुभाऊंकडे बघत असते, पण मधुभाऊ काही तिच्याकडे बघत नाहीत. शेवटी त्या दोघीजणी निघून जातात आणि मग मधुभाऊ एकटेच रडत असतात. प्रिया साक्षीशी बोलत असते की आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, आजचा दिवस एकदाचा पार पडला की सगळं झालं व्यवस्थित. sayaliला तर मी असं एका किड्यासारखं चिरडून टाकलं आहे. इथे साक्षी खूप शांतपणे सगळ्या गोष्टी ऐकत असते, पण साक्षी नंतर तिला सांगते की आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे नक्कीच, पण आजच्या दिवशी तुझ्याकडनं काही चूक झाली तर तुला मलाच नाही, अण्णा आणि नागराजला पण उत्तर द्यावं लागेल. हे ऐकून प्रिया एकदम घाबरते. प्रिया म्हणते, काही नाही, ती फक्त sayaliकडे लक्ष ठेव, तुझ्या त्या गुंडांना सांग sayaliवर बारीक लक्ष ठेवा, त्या चाळीतले गुंड होते तसे नको. इथे साक्षी चिडते आणि म्हणते, सारखं सारखं ते काही बोलू नकोस, तू sayaliपेक्षा तुझ्या लग्नावर कॉन्सन्ट्रेट कर, नाहीतर तुला माहितीच आहे काय होईल ते. आणि फोन ठेवते. इथे साक्षीने फोन ठेवल्यावर तिच्याकडे अण्णा आणि जोशी वकील बघतच असतात. इथे अण्णा म्हणतात, काय झालं, ती मूर्ख मुलगी काय करते? तेव्हा इथे साक्षी म्हणते, काही नाही, आज होईल तिचं लग्न. अण्णा म्हणतात, व्हायलाच हवं, नाहीतर आपण यातनं बाहेर पडू नाही शकणार. इथे जोशी वकील म्हणतात, एकदा का लग्न झालं की मग कोर्टात तारीख आली की मी सगळं सांभाळून घेईन. इथे या लोकांचं हेच बोलणं चालू असतं.
आणि इथे साक्षीचा फोन ठेवते प्रिया, तेवढ्यातच मागे वळून बघते तर रविराज तिकडे उभा असतो. ती घाबरते, तिला वाटतं रविराजने काही ऐकलं तर नाही आहे ना, म्हणून ती एकदम डचकून त्याच्याकडे बघत असते. पण मूर्ख रविराज, त्याला काहीच ऐकायला जात नाही आणि काहीच कळत नाही. तो तिच्याजवळ येतो, तन्वीजवळ, आणि सांगत असतो की आज तुझं लग्न आहे, एका बापाला काय वाटतं हे तुला नाही कळणार. शेवटचं आपल्या मुलीला बघायला आलो आहे, नंतर तर ती सासरी जाणार आहे, पण या बापाला विसरू नकोस, तो डोळे लावून तुझी वाट बघत असेल. इकडे तन्वी मनात म्हणते, काय फालतूगिरी चालू आहे याची, काय मेलोड्रामा करतोय, मी या सुभेदारांची प्रॉपर्टी घेऊन नंतर तिकडेच येणार आहे किल्लेदारांची प्रॉपर्टी घ्यायला, तेव्हा कळेलच. पण इथे रविराज तर त्याचं सुरूच असतं की सासरच्यांना जप, arjun ची काळजी घे वगैरे वगैरे, आणि तो तिथून निघून जातो. इकडे कुसुमताई आणि sayali ऑटोमधनं जात असतात. sayali खूपच खुश असते. कुसुमताई तिच्याकडे बघते आणि म्हणते, हां आज कोणीतरी खुश आहे. तर ती हसत असते आणि लाजत असते sayali. तेव्हा ती म्हणते, चल गं कुसुमताई, काहीतरीच काय. इकडे प्रिया आरशात बघून स्वतःलाच निहाळत असते, तेव्हा तिकडे नागराज येतो आणि म्हणतो, तुला माहिती आहे ना तुला काय करायचं आहे? ती एकदम डचकते आणि म्हणते, तुम्ही? नागराज प्रियाला म्हणतो, तुझी सगळी तयारी झाली? ती म्हणते, हो, 99% arjun माझ्या खिशातच आहे. तर तो म्हणतो, मग 1 टक्क्याचं काय? 1% महत्त्वाचा असतो, आणि जर का तसं झालं नाही ना तर बघ, मी सुरा घेऊन तुझ्या लग्नात पाठीमागे मामा म्हणून उभाच आहे, तो सुरा खुपसीन तुझ्यात. ती एकदम डचकते आणि म्हणते, असं काय बोलताय तुम्ही? तर तो म्हणतो, हो, नाहीतर बघ तुझं काय करू म्हणून आम्ही, हे लग्न झालंच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. आणि तो तिथून निघून जातो. इकडे sayali आणि कुसुमताई ज्या रिक्षामध्ये असतात तिकडे रस्त्याने जाताना ट्रॅफिक जमा होतो आणि सगळे जण तिकडे उभे राहून आरडाओरडा सुरू असतो. तेवढ्यातच sayali पण बाहेर येऊन बघते काय चाललंय म्हणून. इकडे कल्पना म्हणते, गुरुजी तुमच्या मनासारखं सगळ्या गोष्टी झाल्यात ना, व्यवस्थित आहेत ना सगळ्या गोष्टी? ते म्हणतात, हो, आता नवरा मुलाला आणि नवरा मुलीला बोलवा म्हणून. इकडे arjun आणि तन्वी तयार होऊन येतच असतात. सगळेच जण त्यांना बघून खूप खुश होतात. इकडे पूर्णाजी म्हणते, किती सुंदर दिसतात दोघंजणं. दुसरीकडे इकडे प्रताप अश्विनला म्हणतो, अरे ह्यांच्या एंट्रीला आपण बँडवाल्यांना बोलवलेलं ना, कुठे आहेत ते? तर अश्विन म्हणतो, ते अडकलेत कुठेतरी, येतीलच येतीलच. तेव्हा इथे प्रताप अश्विनला ओरडत असतो. तेव्हा पूर्णाजी म्हणते, जाऊन दे, नंतर बँडवाले बघूया, का थांबायचं आहे, फोन करून बघ. तर इथे लगेच तन्वी म्हणते, नको नको, थांबायला नको. सगळेजण तिच्याकडे एकदम डचकून बघायला लागतात. ती म्हणते, बँडवाले हा काय आपला प्रथा नाही आहे ना, आपण आपल्या हौशीसाठी करतो ना, मग कशाला थांबायचं त्यांच्यासाठी, आपण सुरू करूया. आणि ते दोघंजणं मंडपात येतात. इकडे अस्मिता म्हणते, प्रतिमा आत्या कुठे आहे? तेव्हा रविराज म्हणतात, मंगलाष्टकं आईनी ऐकायचे नसतात ना, म्हणून पूर्णा आईनी तिला रूममध्ये बसायला सांगितलं आहे. प्रतिमा रूममध्ये बसून सगळ्या गोष्टी आठवत असते.
ती जेव्हा पूर्णा आईला हॉस्पिटलमध्ये बघायला गेली असते तेव्हा sayali कशी रडत होती आणि तिला कशी बिलगलेली आणि म्हणली होती की सगळंच संपलं म्हणून. नंतर arjunला जेव्हा तिने विचारलं होतं तू लग्नाला तयार आहेस ना हॉस्पिटलमध्ये, तेव्हा तो म्हणतो हो, पण त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव वेगळे होते. नंतर आत्ता या क्षणी ती जेव्हा arjunला बोलवायला गेली होती तेव्हा त्याचे हावभाव आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद गेलेला होता. हे सगळ्या गोष्टी ती आठवत असते. इकडे तन्वी आणि arjun स्टेजवर येतात आणि इकडे गुरुजी म्हणतात की मुलीच्या मामाला बोलवा. तेव्हा इथे प्रताप जात असतो. तेव्हा सुमन प्रतापला म्हणते तुम्ही तर वरपक्ष आहात, तुम्ही कसे येऊ शकता? तेव्हा तो म्हणतो चालेल ना, मी मामा पण आहे ना. तेव्हा इथे नागराज म्हणतो की मी आहे ना, नात्याने मी तिचा काका असलो तरी प्रतिमा वहिनी मला भाऊ मानतात, मग त्या नात्याने मी तन्वीचा मामा झालो ना. इकडे सगळेजणच त्याचं कौतुक करतात आणि तो मामा म्हणून तन्वीच्या पाठीमागे उभा राहतो. इकडे मंगलाष्टकं सुरू होतात. तन्वीला असं वाटत असतं की sayaliने काही गडबड तर केली नाही आहे ना, तिने arjunच्या जागी कोणाला दुसऱ्याला तर उभं केलं नाही आहे ना, म्हणून ती सारखी अंतरपाठाच्या पलीकडे बघण्याचा प्रयत्न करत असते. सगळेजणच तिला थांबवत असतात, हे असं काय करतेस म्हणून, नीट उभी राहा. दुसरीकडे sayali या ट्रॅफिकमध्ये अडकते आणि ती म्हणते कुसुमताई आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि तिकडे पोचायला हवं, चल चालत जाऊया. कुसुमताई म्हणते अगं चालत काय, ते किती लांब आहे, गावाच्या बाहेर आहे ते फार्म हाऊस, आपण चालत गेलो तर तोपर्यंत त्यांचं लग्न होऊन जाईल. इथे sayali म्हणते अगं कुसुमताई असं नको ना बोलू. इकडे तन्वीचा जीव खालीवर होत असतो. ती म्हणत असते इथे sayali यायच्या आत आमचं लग्न उरकायला हवं म्हणून. sayali ट्रॅफिक हवालदार जवळ येते आणि म्हणते किती वेळ लागणार आहे, काय झालं आहे? तर तो म्हणतो 3 गाड्या एकमेकांना धडकल्या त्यामुळे वेळ लागेल. इथे ट्रॅफिक हवालदार आरामसे मठ्ठपणे बघत असतो. ही सिच्युएशन का आणली मुद्दामून हे दाखवायला की काही झालं तरी sayali आपल्या प्रेमापर्यंत पोचते म्हणून. इकडे मंगलाष्टकं चालू असतात आणि तन्वीचा जीव खालीवर होत असतो. तेवढ्यातच त्यांचा एकमेकांना हार घालण्याचा क्षण येतो. तेव्हा तन्वी पटकन arjunच्या गळ्यात हार घालते आणि इथे रविराज म्हणतात अगं तन्वी सांभाळून जरा सावकाश, काय चाललंय तुझं? पण इथे arjun आपला हार घेऊन हातात घेऊन उभा असतो. तन्वी वाकलेली असते की घाल माझ्या गळ्यात हार, पण तो विचार करत असतो आणि इकडे sayali तीही विचार करत असते की आता कसं पोचायचं वेळेवर म्हणून.